नमस्कार, मी टी डी वाघमोडे सर, इंदापूर. आज आपणासमोर एक छोटीशी कविता सादर करणार आहे आणि ती कविताच आपल्याला आपल्या जीवनाचा धडा देणार आहे. कारण तुम्ही आम्ही बघतो की प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणालाच माहीत नाही की माझं मरण कधी आहे. कोणाच्याही कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तीचा जीवनाचा भरोसा नाही. पण प्रत्येक व्यक्ती दररोज पैसा कमवण्याच्या पाठीमागं, श्रीमंत होण्याच्या पाठीमागं लागलेला आहे, श्रीमंतीच्या मागं लागलेला आहे, भरपूर पैसा कमवण्याच्या मागं लागलेला आहे. पण त्याला हेच माहीत नाही की एक दिवस मी या जगातून माझा शेवट होणार आहे. ज्याला तुम्ही आम्ही आपलं म्हणतो ती आपलीच माणसं आपला घात करतात, आपलीच माणसं आपलं पाय ओढतात, आपलीच माणसं आपली दुश्मन म्हणत बनतात, आपलीच माणसं आपल्याला दुश्मन म्हणतात, आपलीच माणसं आपले पाय ओढून खाली खेचतात, आपलीच माणसं आपली प्रगती होऊ देत नाहीत. जीवन जीवन जगत असताना तुम्ही आम्ही जीवन जगायचं विसरूनच जातो. म्हणून मला आपणा सर्वांना एक विनंती करायची आहे की कृपया हे जीवन जगत असताना आपण सर्वांनी जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे, कारण हे आयुष्य पुन्हा नाही. म्हणून मी आपल्यासमोर एक कविता सादर करतोय, ती कविता सर्वांनी ऐका. हे जग असं आहे, तो आनंदानं जग मित्रा, जग काय काहीही म्हणतील. बघा, अरे मित्रा, तू हसला तर ते तुझ्यावर जळतील, तू रडला तर ते तुझ्यावर हसतील. तू हसला तर ते तुझ्यावर जळतील, तू रडला तर ते तुझ्यावर हसतील. काही नवं केलं तर ते पाप केलं म्हणतील. जुन्यात अडकून राहिला तर तुला श्राप देतील, शाप देतील. तू जीवनात खूप काही गमवलं तर तुला दरिद्री म्हणतील, दरिद्री म्हणतील. आणि जर तू भरपूर काय गम कमवलं तर तुला माजलंय म्हणतील. पैसा खूप कमवला तर ते तुझे दुश्मन होतील. तू गरीब राहिला तर ते तुझी कुचेष्टा करतील. तू पुढे निघाला तर ते लोक तुझे पाय ओढतील. आणि तू मागं राहिलास तर तेच लोक तुला नावं ठेवतील. तू त्यांना हात दिला तर ते तुला साथ देतील. तू त्यांना मदत केली, तू तुला पै तू त्यांना पैसे दिले तर ते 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 तुला चांगलं म्हणतील. पण परंतु तू तुझा विचार केला तर ते तुला स्वार्थी म्हणतील. त्यांचं कौतुक केलं तर ते तुझी वाहवा करतील. त्यांची उणीव जाणं दा दाखवून दिली तू तर खऱ्या अर्थाने ते तुला नेहमीच छळतील. तू किती कमवलं तर ते तुला नावच ठेवतील. तू किती कमवलं तरी ते तुला काय कमवलं म्हणतील, आणि तू काहीच नाही कमवलं तर ते तुला नावं ठेवतील. म्हणून सांगतो मित्रा तुला, जीवनात आलास ना, जीवनात आलास ना, हे आयुष्य पुन्हा होणे नाही, हे आयुष्य पुन्हा येणे नाही. म्हणून जीवनातल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घे, आनंदानं जग. जगाचं काय ते तुला काहीही म्हणतील. जगाचा विचार जर करत बसलात तर खऱ्या अर्थानं तू तुझं आयुष्य जगायचं राहूनच जाईल. आणि एक दिवस तुम्ही आम्ही देवाच्या घरी जाऊ, देवाच्या घरी जाऊ तरीसुद्धा लक्षात घ्या, आपण आपल्या जीवनाचा आनंद घेऊ शकणार नाही. म्हणून माझी आमच्या सर्वच प्रिय पालकांना, बालकांना, विद्यार्थी मित्रांना आणि खरोखरच लक्षात घ्या समाजातील प्रत्येक घटकाला, बंधू भगिनींना माझी विनंती असेल, हे जीवन पुन्हा नाही. जीवनात खूप भरपूर पैसा तुम्ही कमवला, काहीही कमवलं तर तुमच्या आमच्यासोबत काहीही येणार नाही. म्हणून जीवन आनंदानं जगा. आपल्या इंग्लिशमध्ये एक सुविचार आहे, laughter is the best medicine. हास्य ही संजीवनी. नेहमी हसत खेळत राहा. उद्याचा दिवस तुम्हाला मला माहीत नाही. आताचा क्षण, जीवनातला प्रत्येक क्षण आनंदानं जगा, आनंदानं राहा. कधीच नाराज होऊ नका, कधीच निराश होऊ नका. शेजारचा जळतोय म्हणून त्याच्यावर जळू नका. कुणी आपल्याला छळतोय म्हणून त्याला छळत बसू नका. कुणी आपल्याला वाईट म्हणतोय म्हणून त्याला वाईट म्हणत बसू नका. आपल्या जीवनातला प्रत्येक क्षण आनंदानं जगा, कारण हे आयुष्य पुन्हा नाही, हे आयुष्य पुन्हा नाही. ज्यांना आपण आपलं म्हणतो तेच कदाचित आपले नसतात. आपल्यापेक्षा, आपल्या माणसापेक्षा कदाचित बऱ्याच वेळेला बाहेरची माणसं, आपण मानलेली माणसं, आपण जाणलेली माणसं खऱ्या अर्थानं खरोखरच चांगले असतात. त्यांनाही जाणा, त्यांनाही माना. जीवनामध्ये चांगलं वाईट ओळखायला शिका, कारण तुमची आमची प्रगती होताना तुमच्याकडे पैसा असताना सर्वच लोक तुम्हाला जवळ करतील आणि ज्यावेळेला तुमच्याकडे ज्यावेळेला पैसा नसेल ना, त्यावेळेला ते लोक तुमच्याकडे येणारे नाहीत, तेच लोक तुमचे दुश्मन बनतील, ते लोक तुमची कुचेष्टा करतील. जोपर्यंत आपल्याकडं आहे तोपर्यंत ते आपल्या पाशी येतील. जेव्हा आपल्याकडं नस आपल्याकडं काहीच नसेल तर ते आपल्याकडे फिरकणार, आपल्यापाशी येणार सुद्धा नाहीत, फिरकणार सुद्धा नाहीत. जग हे स्वार्थी आहे, ओळखायला शिका. पण हाताची पाची बोटं सारखी नाहीत. समाजामध्ये अनेक चांगली माणसं आहेत, त्यांना सोबत घेऊन आपलं आयुष्य आनंदानं जगायला शिका. कारण पुन्हा एकदा सांगतोय, हे आयुष्य पुन्हा कधीही येणे नाही, हे आयुष्य पुन्हा नाही, म्हणून नेहमी आनंदानं जगा. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल जशा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. खरोखरच लक्षात घ्या, आज मी जीवनाचा सार, जीवन विचार थोडंसं आपणासमोर सांगण्याचा, विशद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरोखरच ही कवितारूपी वाक्य आपणा सर्वांना आवडली असावीत. आवडला असतील तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुन्हा आपल्यासमोर येण्यासाठी कृपया बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्यासमोर पुन्हा येण्याची संधी द्या. धन्यवाद.